विशाल उंचाचा खेळाडू स्वतःच्या मध्यंतराने सुरुवात करतोय चढाईसाठी. बघा दोन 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 एक ची साखळी लावली या खेळाडूसाठी. यजमान संघ ऑन फायर रेडर चढाईसाठी स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात चढाई करतोय.
कोण?
थोडासा शांत होतोय, परत आपल्या मैदानात सुरक्षित परत. दरम्यान ऑन फायर राकेश राणा
हा त्याने घेतला नाही आता आमचा होता.
जाणीवाने रायनाक स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात सुंदर चढाई करतोय.
नाही नाही घेतला नाही.
धारदार चढाई असतात या खेळाडूच्या, कौतुक करावं तेवढंच कमी आहे.
आता काय बोला त्याला माहिती आहे.
खूप सुंदर खेळाडू, सुंदर चढाई असते या खेळाडूची. हाताने मारायचा पहा, धावचीत मारून हाताने मारण्याचा प्रयत्न करा, मात्र प्रयत्न असफल होतोय आणि आपल्या मैदानात सुखरूप परत.
हॅलो. त्याचप्रमाणे ध्रुव विशालजी मस्कर यांचं स्वागत करतायत गणेशजी राणे. त्याचप्रमाणे पप्पूशेठ तावडे यांचं सुद्धा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील गणेशजी राणे.
मी लाईन पण नाही लागली ते मला.
पप्पू तावडे यांचं स्वागत करतायत गणेशजी राणे.
परत एकदा खेळाकडे वळतोय राकेश, रेडसाठी सज्ज झालाय. पाहूया स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात चढाई करतोय, बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता. पाहूया पंचांचा निर्णय काय असणार आहे.
कसं रे, आता कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं.
सुंदर स्पर्धा या सुकाईच्या मैदानावरती मॅटवरती.
तो बघ मिशी एकदम कसं बोलतो बघ मला.
किती
थर्ड रेड पाहूया धोक्याची घंटा.
कॉर्नरच्या बाजूचा
त्याला
मालवासी संघाकडून नौका खेळाडू चढाईसाठी सज्ज होतोय, स्वतःच्या उजव्या कपड्यात चढाई करतोय.
बघितलं.
पाहूया खरोखरच सुंदर चढाई या खेळाडूची, मारण्याचा प्रयत्न केला. खरोखरच
लिंबूला नाही, ह्याच्या बाहेर आहे लिंबूला
एक खेळाडू बाद करून आपल्या मैदानात सुखरूप परत होतोय.
हे लिंबूला.
संघाचं खातं खोललंय माळवासी संघाने.
संदेश संदेश
पाहूया परत ऑन फायर
मला वाटलं लिंबूला मारला,
संदेश संदेश
राकेश.
लिंबूला मारला.
संदेश संदेश संदेश.
पाहूया स्वतःच्या डाव्याकडून सुरुवात करतोय, असफल प्रयत्न, एक गुण मिळतोय. परत एकदा उंच असा खेळाडू माळवासी संघाकडून स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात चढाई करतोय. मध्यंतरीला थोडासा लाताने मारण्याचा प्रयत्न केला होता, थोडासा शांत होतोय. पाहूया बघा खेळ हा कबड्डी
त्याचप्रमाणे कोणता संघ इथं उपस्थित असेल त्यांनी आपली नाव नोंदणी करून घ्यायची.
खरोखरच सुंदररित्या हा कबड्डीचा खेळ चालू आहे.
खरोखरच सुंदर चढाई चालू आहे आणि पकड होते, बाद होतोय राकेश. सुंदर पकड केले, सुंदर पकडीचा नमुना पाहायला मिळतोय. बोनस परत एक गुण आणि परत एकदा उंच खेळाडू असा स्वतःच्या डाव्या कडून उजव्या कडून येतोय, उजव्या कडून डाव्या कडून बघा पाहायला मिळतंय.
याला ना जरा. तिथं
सुंदर पदायुक्त पाहायला मिळतंय या खेळाडूचं, सुंदर चढाया पाहायला मिळत आहेत आणि सुंदर पकड केले.
लिंबू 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 अरे
खरोखरच सुंदर पकड पाहायला मिळते.
लिंबू बाबा मायला.
खरोखरच
लिंबू खतरनाक आहे लिंबू, तुला माहित नाही.
दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. परत एकदा राकेश राणा वारंवार चढाई करतोय आपल्या संघासाठी. यजमान संघ आपल्या स्वतःच्या उजव्या मध्यंतरी हाताने मारण्याचा प्रयत्न केला होता मात्र आणि सुंदर पकड होते. खरोखरच उंच अशी उडी मारण्याचा प्रयत्न केला होता पण प्रयत्न असफल होतोय आणि आपल्या मैदानात बाद होऊन सुखरूप परत जातोय. परत एकदा विशाल उंच असा खेळाडू महाराष्ट्र संघाकडे चढाई करतोय, स्वतःच्या उजव्या कडून चढाई करतोय, मध्यंतरी हाताने मारण्याचा प्रयत्न शांत होतोय. दरम्यान ऑन फायर प्रथमेश, सुंदर चढाई असते या खेळाडूची प्रथमेश आणि लाईन टच करून आपल्या मैदानात सुखरूप परत परत एकदा उंच असा खेळाडू चढाईसाठी सज्ज झालाय. शांत असा खेळ चालू आहे. बघा रसिक प्रेक्षक या सामन्यासाठी स्पर्धा लाभ घेत आहेत, या स्पर्धेचा लाभ घेत आहेत. प्रथमेश पुन्हा एकदा शांत असं चढाई करून
बोला बोला त्याला पुढून चालू.
आपल्या मैदानात परत थर्ड रेडवर थर्ड रेड पाहूया. थर्ड रेड मध्ये घंट्याची धोका आणि समोरच्या खेळाडूला बाद करावं लागेल आणि स्वतः बाद व्हावं लागेल आणि खरोखरच पकड केले, बाद होतोय. एक गुण प्राप्त होतोय तो सुकाई नारळ संघाला. परत एकदा ऑन फायर वारंवार चढाई करतोय राकेश. खरोखरच सुंदर खेळाडू आहे. खेळ म्हटल्यानंतर ताकद, दिमाग, ताकद असते असायलाच पाहिजे, पण तेवढंच दिमाग पण असायला पाहिजे. असा खेळ आहे कबड्डी. परत एकदा तीस मिनिटाचा अवधी घेऊन आपल्या मैदानात बोनस घेऊन आपल्या मैदानात सुरक्षित परत. थोडस टाळ्यांच्या गजरात खेळाडूंना आमच्या मंडळाला सरक सहकार्य करायचं आहे. प्रेक्षकांनी थोडस सहकार्य करायचं आहे खेळाडूंना, ग्रामस्थांना आणि मैदानाला थोडस प्रोत्साहन द्या. या स्पर्धेला वाढवा, स्पर्धा मोठी झाली पाहिजे. या स्पर्धेतून खूप काही खेळायला भेटतं, आजमायला भेटतं. अशी स्पर्धा म्हणजे मातीतला खेळ कबड्डी. परत एकदा राकेश रायना स्वतःच्या उजव्या कपड्यात चढाई करतोय. शांत असा खेळाडू, कोणताही धोका पत्करत नाही आपल्या संघासाठी. खरोखर राकेशला माहिती आहे आपल्याकडे तीन गुणाची आघाडी आहे. परत बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता. पाहूया पंचांचा निर्णय काय असणार. आणि दोन पाच. खरोखरच सुंदर. आणि मध्यंतर कांगणे सर खरोखरच नावाजलेले पंच आहेत. पंच म्हटल्यानंतर देव, पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. याची सुद्धा खेळाडूंनी आणि सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. परत एकदा ऑन फायर राकेश रायनाक मालवशीच्या पाच खेळाडू समोर चढाई करतोय, हाताने मारण्याचा प्रयत्न करतोय, पूर्ण संघाला खेळतो करतोय आणि थोडस शांत होऊन आपल्या मैदानात तीस सेकंदाचा अवधी घेऊन आपल्या मैदानात सुरक्षित परत जातोय राकेश. पाहूया जानेमानी मजबूत बांध्याचा खेळाडू माळवाशी संघाकडून चढाईसाठी गेलाय. खेळ कबड्डी बघा पाया मिळते मॅट, सुकाईच्या मैदानावरील मॅट लावलाय, मॅट वरती कबड्डी. काल थोडासा दव पडल्यामुळे काही संघ होते, चांगले चांगले संघ होते, खेळून गेले आहेत. पण खरोखरच पंचक्रोशीमधील जो सांगव संघ चांगले खेळवृत्ती करून सेमीफायनल करून फायनल मध्ये धडक मारले. पाहूया आजच्या क्षेत्रामध्ये कोणता संघ फायनल मध्ये धडक मारतो. परत एकदा पाहूया पंचांचा निर्णय काय असणार आहे. थोडीशी बातचीत पंच करतायत.
खरोखरच एकामेकाला समजून घेणं सांगतात असे पंच हे खेळाडूंनी आणि संघाने समजून घेतलं पाहिजे आणि खेळायला मोठं केलं पाहिजे असे पंच असतात. परत एकदा उंच असा खेळाडू पाहूया.
लाईनला टच झाला.
टेक्निकल थोडे टाळ्या होते जरा खेळाडूसाठी, देवीसाठी, या मैदानासाठी. खरोखरच खेळाडू तुमच्या
हां.
जी खेळ पट्टी बनवले, खेळाडू खेळतात त्यांना जर प्रोत्साहन दिलं नाही तर खेळवृत्ती दाखवू शकत नाहीयेत.
हां.
म्हणून खेळवृत्तीला प्रोत्साहन पाहिजे. परत एकदा राकेश रायनाक स्वतःच्या डाव्या कपड्यातून लाताने मारण्याचा प्रयत्न केला होता आणि तीस सेकंदचा अवधी घेऊन आपल्या मैदानात सुरक्षित परत. बघा जानेमाने खेळाडू, उंचाचा खेळाडू विशाल स्वतःच्या मध्यांतराने सुरुवात करतोय आणि पाहूया दोन गुणाची प्राप्ती करून असा खेळ एका रेड मध्ये नऊ गुणांची प्राप्ती करू शकतो. परत एकदा शुभम, नौका खेळाडू शुभम आपल्या स्वतःच्या डाव्या कोपऱ्यात सुरुवात करतोय. खरोखरच या खेळाडूने जे आणि सुंदर हाताने मारण्याचा प्रयत्न केला, पण प्रयत्न सफल होतोय. शेवटची चार मिनिटे, पंचांचा इशारा आहे, शेवटची चार मिनिटे. पाहूया विशाल चढाईसाठी, पाहूया हाताने मारण्याचा प्रयत्न करतोय. तसेच दोन दोन एकची साखळी लावली या खेळाडूसाठी. पाहूया आणि एकाएकी प्रयत्न केला होता पकड करण्याचा, मात्र एक खेळाडू बाद करून आपल्या मैदानात सुखरूप परत. शुभम दरम्यान चढाईसाठी थोडासा शांत होऊन आपल्या संघाला पाहूया किती गुणाची प्राप्ती करून देतो शुभम. खरोखरच पहिल्या रेडमध्ये एक गुण प्राप्त करून आपल्या संघाला एक गुणाची कमाई करून दिली होती. आता पाहूया शुभम, शेवटची तीन मिनिटे, गुणफलक सात दोन, काय होणार? तीन गुणाची आघाडी आहे सुकाई नांदळज संघाकडे. पाहूया मालवासी संघ कितपत कमबॅक करतो. परत एकदा वारंवार चढाई करतो विशाल आपल्या संघासाठी आणि खरोखरच एक गुण प्राप्त करून आपल्या मैदानात सुखरूप परत. परत एकदा शुभम, पाहूया आता शुभमला काहीतरी करावं लागेल, कारण दोन गुणाची आघाडी आहे. मात्र राकेशला उठवायचं असेल तर एक गुण प्राप्त करावाच लागेल. खरोखरच दावा करतोय, पाहूया पंचांचा निर्णय काय असणार आहे.
आणि आपल्या मैदानात सुखरूप परत परत विशाल चढाईसाठी. पाहूया सुपर टॅकल आणि दोन गुण प्राप्त करून आपल्या मैदानात सुखरूप परत. परत एकदा रणजित थर्ड पाहूया आणि सुंदर पकड करून
ते मारतील, ते मारतील.
हॅलो, यानंतर होणार सामना आहे.
होती सुकाई नारळ संघाकडे. आता मात्र तीन गुणाच्या आघाडी हे मालवाच्या संघाकडे. पाहूया सुकाई नारळ संघ कपक करतो काय आणि आपल्या मैदानात सुखरूप परत जातोय. परत एकदा राकेश, अर्थ आहे राकेश हा खेळाडू आणि बोनस मारून आपल्या मैदानात सुखरूप परत. पंच्याऐंशी वाद घालू नये याची नोंद घ्यायची खेळाडूंनी संघाने. परत एकदा उजव्या कोपऱ्यातून सुरुवात करतोय शांत असा खेळाडू हा विशाल, उंच बांध्याचा खेळाडू, सुंदर पदनृत्य पण पाहायला मिळतं या खेळाडूकडून.
त्यांचे अकरा, त्यांचे अकरा,
पाहूया
त्यांचे तेरा आहेत.
विशालला माहिती आहे कोणताही धोका पत्करायचा नाहीये. दोन गुणाच्या आघाडी मात्र आपल्याकडे. पाहूया काही सेकंदाचा काही मिनिटांचा खेळ बाकी आहे. पाहूया पुन्हा एकदा टी परत एकदा राकेश स्वतःच्या डाव्या कोपऱ्यातून चढाई करतोय आणि सुंदर पकड करून आपल्या मैदानात बाद होतोय राकेश. परत एकदा विशाल थर्ड थर्ड आहे. पाहूया शांताचा खेळ चालू आहे. अकरा चौदा लीड दोन गुणाचं. पाहूया चढाईसाठी विशाल
गेला रे. किती? एक, दोन, तीन, चार, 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 चार,
आणि पाहूया किती गुणाचे प्राप्त केले.
तीन नाही, तीनच दिले.
तीन गुण. परत एकदा शुभम, परत एकदा माळी संघाकडून जानेमाने खेळाडू चढाईसाठी.
किती? दोन दोन चार झाले त्या ह्याचा.
पाहूया बारा सतरा आणि सामना संपतोय तरी मंडळातर्फे दोन्ही संघांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ह्यानंतरचा होणारा सामना असेल.